भिनार आदिवासी आश्रमशाळेच्या प्रवेशद्वारावर साचले तीन फूट पाण्यातून विद्यार्थ्यांना गाठावी लागते शाळा. भिवंडी तालुक्यातील भिनार गावात असलेल्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेच्या प्रवेशद्वारासमोर तब्बल तीन फूट पाणी साचलं असून या पाण्यामधून बाहेर येणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळा गाठावी लागते. त्यामुळे काही पालक विद्यार्थ्यांना शाळेत सोडण्यासाठी येत आहेत. या आश्रमशाळेच्या संरक्षण भिंतीलगत खाजगी बांधकाम झाले असून त्यांनी येथील नैसर्गिक नाला बुजवला असल्यानं हे पाणी सर्व आश्रमशाळेच्या प्रवेशद्वारासमोरील रस्त्यावर जाम होत आहे. याबाबत अनेक पालकांनी आदिवासी प्रकल्प अधिकारी शहापूर यांच्याकडे तक्रारी सुद्धा केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.